हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन झालेलं होतं आणि आता आपल्याकडे गणपती बाप्पांची स्थापना सुरू होणार आहे आता थोड्या वेळातच. तर हा व्लॉग त्याचाच आहे. आज गणपती बाप्पांचं स्थापना करू आता आपण. मी पूजेचीच तयारी करते आहे. सर्वात आधी दिवा वगैरे लावून घेतला मी आणि मग त्यानंतर मिस्टरांनी पूर्ण पूजाविधीनुसार सगळं पूजा वगैरे करून घेतली आणि मी त्यांना सांगत होती आणि त्यांना काही लागलं तर सगळं आणून देणं. अशी खूप दिवसभर धावपळ झाली काल आणि आमचा 2-2:30ला गणपती बाप्पांचं स्थापना झाली गणपती बाप्पांची आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे पण झालं सगळं. तर तुम्हाला या व्लॉगमध्ये आमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना कशी झाली सगळं दिसेल. आणि मी मिस्टरांना काही सामान लागत होती तर आणून देत होती त्यांना आणि ते पूजा करत होते. पूजा वगैरे पण खूप छान झाली. नंतर आम्ही फोटो वगैरे पण काढले. खूप छान वाटत होतं त्या दिवशी. घरात असं इतकं खुशीचं वातावरण, प्रसन्न वाटत होतं. क्रिशिका आणि दृष्टी मस्त मस्ती पण करत होत्या. त्यांनी छान जेवण पण केलं सायंकाळी. खूप छान वाटलं. तुम्हाला या व्लॉगमध्ये सगळं दिसेल, तुम्ही नक्की कंटिन्यू करा आणि बघत राहा.
बघा, तुम्ही आतापर्यंत आमची पूजा वगैरे बघितली असेल. आता मिस्टरांनी गणपती बाप्पांना छान जानवं वगैरे घालून दिलं. जानवं नेहमी डाव्या साईडनी डावीकडून उजवीकडे घालतात आणि मिस्टरांनी पण त्याच प्रकारे घातला आणि त्यामध्ये गोप पण होता, तो गोप पण घालून दिला. आणि मी तिकडे कृषिकासोबत वगैरे बोलत होती, त्यामुळे माझं लक्ष तिकडे होतं. खूप छान पूजा वगैरे पण झाली आमची. आता बघा, मिस्टर गोप वगैरे पण घालताय. आजकाल जानवं आपण विकत आणतो तर त्यामध्ये गोप पण येतं, तर मी त्यांना म्हटलं की देऊन द्या गोप पण, आम्ही गोप पण घालून देऊ गणपती बाप्पांना. बघा, आता जानवं वगैरे घातल्यानंतर मिस्टरांनी दुर्वा, हार, फूल सगळं वाहून वगैरे पण पूजा केली. हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पूजेचा आहे, त्यामुळे तुम्हाला सगळा पूजेचाच व्हिडिओ दिसेल. आणि संध्याकाळी मग जेवण वगैरे करताना पण काढलेलं आहे मी, पण आता सगळा पूजाविधीचाच व्हिडिओ येईल तुम्हाला, कारण याआधी मी तुम्हाला पूर्ण तयारी गणपती बाप्पांसाठी कशी काय आपण तयारी केली होती ते सगळा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि छान आरती वगैरे पण झाली आहे आमची, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला बघायला मजा येत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनलवरती, आणि कमेंट्स करून पण नक्की सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर आता बघा, किती सुंदर हार बनवलेला होता माझ्या सासूबाईंनी. तो हार आम्ही तिथे गणपती बाप्पांना वाहिला. गणपती बाप्पा नंतर खूप सुंदर दिसत होते. गणपती बाप्पांना आपण आणताना नेहमी हसरा चेहरा आणि डोळे रेखीव असं बघतच असतो. तर आमच्या गणपती बाप्पांचे पण डोळे बघा खूप सुंदर होते. मी त्यांचे डोळे बघूनच गणपती बाप्पांना सिलेक्ट केलं. खूप रेखीव आणि ओरिजिनल वाटत होते एकदम ते डोळे. आता बघा, मी मोदक केले होते गणपती बाप्पांसाठी आणि हे मोदक मी तुळशीचं पान वगैरे ठेवून नैवेद्य ठेवती आहे आता त्यांच्यासमोर, कारण आता आम्हाला आरती वगैरे पण करायची होती. तुम्हाला बघा गणपती बाप्पांचे डोळे दिसेल, खूप सुंदर होते गणपती बाप्पांचे डोळे. आणि आता मी आरती वगैरे करून घेणार आहे, त्यासाठी मी नैवेद्य आधी आणून ठेवला गणपती बाप्पांजवळ. मोदक गणपती बाप्पांचे प्रिय आहे, तर आपण मोदकांचा नैवेद्य करतच असतो. आणि आता बघा आरतीला सुरुवात करू आम्ही थोड्या वेळातच.
घ्या ना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपतये नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आता बघा माझी आरती वगैरे पण झाली आणि आता मी पण पूजा करून घेते आहे गणपती बाप्पांची वगैरे. त्याआधी सर्वात आधी मी हळदी कुंकू स्वतःला लावून घेतलं आणि मग गणपती बाप्पांची पण पूजा केली. खूप छान वाटत होतं आरती वगैरे झाल्यानंतर, धूप वगैरे खूप सुंदर वाटत होतं घरामध्ये. आणि आता बघा मी मोदक ठेवते आहे गणपती बाप्पांना नैवेद्य. तर त्याआधी मी मोदकांची पण पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांच्या समोर मोदकाचा नैवेद्य ठेवला. आणि अशा प्रकारे आमची सगळी गणपती बाप्पांची स्थापना झाली.
आणि आता बघा क्रिशिका सगळ्यांना मोदक देती आहे तर तिच्या हाताने. तर तिने सर्वात आधी दृष्टीलाच दिलं, कारण दृष्टी तिची बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे ती दृष्टीशिवाय राहतच नाही. दृष्टी खेळायला हवी असते तिला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा ब्लर दिसत असेल, कारण मागे लाईट उजेड खूप दिसतोय, त्यामुळे थोडासा ब्लर दिसतोय व्हिडिओ. आणि बघा क्रिशिकाने पण मोदक खाल्लं, तिला पण मोदक खूप आवडतो. आणि आता मी बाकीचे मोदक सगळे ठेवून दिले गणपती बाप्पांजवळ, कारण कोणी दर्शनाला आलं की मग त्यांना पण प्रसाद म्हणून द्यावा लागतो. आणि आता इकडे बघा माझा सगळा स्वयंपाक पण झालेला होता, तर मी नैवेद्य पण गणपती बाप्पांना दाखवलं. 21 प्रकारच्या फळभाज्या होत्या आपल्या, त्या 21 भाज्यांची भाजी केलेली होती. वरण, भात, कढी, भजी आणि पोळी असा गणपती बाप्पांसाठी सगळा स्वयंपाक केलेला होता मी. आणि त्यानंतर आम्ही हे बघा फोटोशूट वगैरे पण केलं. आता बघा आपले गणपती बाप्पा किती आहेत, तुम्हाला सगळे दिसेल. गणपती बाप्पांचे डोळे वगैरे पण बघा, चेहरा बघा खूप सुंदर होता गणपती बाप्पांचा. मी छोटा गणपती असला तरी पण डोळे रेखीव आणि हसरा चेहरा हेच बघत असते. चला तर आपली सगळी पूजा झाली, गणपती बाप्पांना नैवेद्य पण दाखवून झाला, गणपती बाप्पांना मोदक पण दिले. तर तुम्हाला माझा पूजाविधीचा सगळ्या नैवेद्याचा वगैरे पण व्हिडिओ आवडला असेल. आता आम्ही सगळे जेवण करायला बसलो आहे. मिस्टर, परी, दृष्टी, नेहल, सासूबाई आणि मी सगळे आम्ही जेवायला बसलो.
दृष्टी, परी, हाय. कसं झाला का स्वयंपाक? छान झाला. वाव. हे बघा नेहल ही शूट करत होती मगाशी मोबाईल, ती दिसली नसेल तुम्हाला, आता दाखवते मी तुम्हाला. चला तर आता आम्ही जेवण वगैरे करू. हे बघा आपले गणपती बाप्पा, त्यांचं पण छान जेवण झालेलं आहे. हां, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.